नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
Mulani all India news channel Maharashtra प्रतिनिधी अय्याजी तंबोली नातेपुते या गावात मी प्रतिनिधी म्हणून आपली मुलाखत घेण्यासाठी आलो आहे. हे आमच्या तालुक्याचे आमदार माननीय आदरणीय उत्तमरावजी जानकर साहेब यांचे जनता दरबार आणि त्यांनी केलेले कार्य हे पाहून मी ह्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहे. तुमचे जनता दरबार हा दररोज भरतो का महिन्याने भरतो सरजी?
नाही, माझा जनता दरबार मी जिथं रस्त्यावर मी उभा असेल तिथं भरतो. लोकांची कामं करणं, लोकांना न्याय देणं, लोकांना आपल्या हक्काचा माणूस, आपल्या घरातला माणूस, आपल्यासाठी काम करणं, अशा पद्धतीची माझी आतापर्यंतची वाटचाल आहे. आणि लोकांना मनापासून भावतं की आल्यानंतर आपलं एखादं काम सांगितलं की ते तातडीनं होतं आणि ज्या कामाची गरज आहे, तीव्रता आहे, तिथं अडकलेला आहे आणि अनेक दिवस माणूस पिचलेला आहे, अशा <clears throat> वर्गाला न्याय देणं ही माझी जन्मजात भूमिका असल्यामुळं उत्तमराव जानकर जहां भी खड़ा वहां पे जनता दरबार शुरू हो जाता है.
हे जानकर साहेब आहेत नाही का, हे गोरगरिबाचे कैवारी आहेत. यांनी फार संघर्ष करून तिथपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांना प्रत्येक ठिकाणी अडचण निर्माण होत होती, तरीही ते संघर्ष करत करत आमदारपर्यंत पोहोचलेले. आणि आता आता त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी विधवा बायांसाठी, अपंगासाठी आणि बेरोजगार माणसांसाठी, युवकासाठी काम चालू केलेले आहे. त्या कामासंदर्भात आपण काय बोलणार?
नाही, नक्कीच मी 11 लाख एवढी आंब्याची झाडं माळशिरस तालुक्यामध्ये लावणार आहे. ही कामं आणि माझा वाढदिवस रोजच असतो, असं काय स्पेशल नाही. आणि नीरा देवधरचं पाणी मात्र पुढच्या वाढदिवसापर्यंत या तालुक्यामध्ये आणायचं. भावना त्या ठिकाणी कुणाचीही राहत नाही आणि त्यामुळे जिल्हा परिषद शाळेकडला ओघ लोकांचा कमी होत गेला. परंतु ज्यांच्याकडे ऐपतच नाही अशांची मुलंही या ह्याच्यामध्ये शिकतात. म्हणून मी आमदार झाल्यानंतर ठरवलं की यामधल्या 100 शाळा मी यावर्षी घेतलेल्या आहेत. ज्या CBSE pattern मधून जे शिक्षण दिलं जातं त्या दर्जाचं शिक्षण देण्यासाठी प्रत्येकाला प्रोजेक्टर देणं म्हणजे 2 लाख रुपये खर्चाचं साहित्य त्या शाळेमध्ये देतोय की जी मुलं लहान पहिलीपासूनच अतिशय प्रगल्भ होतील, ज्ञानानं भरतील, त्यांच्यामध्ये शिकण्याची उमेद वाढेल. जसं आई वडिलाकडे मुलगा असल्यानंतर त्याच्या मनामध्ये जो भाव असतो तोच शाळेमध्ये गेल्यानंतर हेच आपले आई वडील आहेत हे वातावरण तयार केलं जाईल आणि आमूलाग्र बदल एक वर्षामध्ये या शाळामध्ये झालेला दिसेल. अतिशय 100 दिवसाची मुदत सरकारला त्या ठिकाणी देणार.
आतापर्यंत या लोकांमध्ये चळवळ उभी राहिली नाही. दुष्काळी भागामधले लोक आहेत, त्या ठिकाणी नेतृत्व तयार झाले नाही आणि त्यामुळं आता ज्याही पद्धतीनं तो लढा उभा आहे की 30 डिसेंबर 2026 म्हणजे 1.5 वर्षाच्या आतमध्ये शंभुर्णीपर्यंत तुम्हाला पाणी आणण्याच्या अशा पद्धतीचं आंदोलन आम्ही उभे करणार. हे आंदोलन नेटानं पुरा ताकदीनं अजून पुढे उभा राहील. समजा 100 दिवसामध्ये या तालुक्यातलं एकच टेंडर 25 कोटी रुपयाचं नाही सरकारनं काढलं तर मात्र उत्तमराव जानकर हा मुंबईच्या दिशेने निघेल. काय आमची 100-200 लोक जी बी असतील, आम्ही रस्त्यामध्ये गोरगरीब भाग आहे, रस्त्यामध्ये आम्ही ज्या ठिकाणी थांबणार आहोत त्या ठिकाणी आम्ही घरोघरी भाकरी मागून खाऊ, पण सरकारला त्या ठिकाणी गाठू, पारीनं हल्ला त्या तिजोरीवरती करू आणि आमच्या हिश्श्याचं पाणी या भागाला दिल्याशिवाय आता राहणार नाही. त्यांना लढण्यासाठी त्यांच्या हक्काचा आमदार, त्यांच्या विचाराचा आमदार, त्यांच्या जोडीला आहे, त्यांच्या बरोबरीनं लढण्याला आहे, त्यामुळे पाणी येणार. आणि हा नेरा देवधरच्या जो भाग आहे या भागामध्ये एक सुखाचं समाधानाचं डोंगरदऱ्यामध्ये निश्चितपणे त्यांना मिळेल, तो आनंद मलाही पाहिजे.
जानकर साहेबांनी निराधार योजने कालव्याचं पाण्यासाठी प्रश्न हा महाराष्ट्रात पूर्णपणे गाजणार आहे आणि जी खेडेपाड्यातली गाव आहे ती ज्याला पाणी भेटत नाही कॅनलचं ह्याचं त्याचं, फडतरी म्हणा, कुत्रे म्हणा, डोंगरवाडी म्हणा, लोणंद म्हणा, नातेपुते म्हणा, माळशिरस तालुक्यात जितकी खेडी गावे आहेत ती त्यांना जी पाणी भेटत नाही त्या पाण्यासाठी संघर्ष करणार आहे ते आणि 100 दिवसाच्या आत पाणी चालू करणार आहे अशी त्यांनी शपथच घेतली आहे.